काय तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आली आहे पोटली बटनचं हे सुंदरसं असं ब्लाऊजचं डिझाईन. तर हे ब्लाऊज डिझाईन जे आहे याचा नेक कसा कटिंग करायचा, स्टिचिंग कशी करायची, पोटली बटन्स कशी तयार करायची, ही सगळी डिटेल माहिती आज आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी हा जो आहे साडीचा थोडासा कापड, जवळजवळ पाच इंच कापड मी कट करून घेतलेला होता. त्याच्याकडे त्या काठाला जी आहे दोघीकडून बॉर्डर होती तीसुद्धा मी कट करून घेतलेली आहे. या बॉर्डरचा उपयोग जो आहे आपण पॅच बनवण्यासाठी करणार आहे. तर ही बॉर्डर दोघं साईडला थोडी थोडी होती तर ते मी कट करून तिला जॉईंट लावून घेतलेला आहे, म्हणजे टीप मारून घेतली आहे. आता हे जे आहे आपलं ब्लाऊजचं कापड आहे तर त्याचे मी अशा पद्धतीने चौकोनी आकाराचे तुकडे कट करून घेतले आहेत. आणि हे जे आहेत हे पॉमपॉम बॉल्स किंवा याला तुम्ही थर्माकॉलचे बॉलसुद्धा म्हणू शकता. तर बलूनमध्ये किंवा डेकोरेशनसाठी आपण हे बॉल्स यूज करतो. कुठल्याही स्टेशनरीच्या दुकानात तुम्ही जर म्हटलं की हे पॉमपॉम बॉल्स किंवा थर्माकॉलचे बॉल हवे आहेत तर ते तुम्हाला तिथे भेटून जातील. सेम हा जो आहे आपला साडीचा जो कापड मी कट केलेला होता त्याचेसुद्धा स्क्वेअर आकाराचे तुकडे मी कट करून घेतले आहे आणि त्याचे त्याचेसुद्धा पॉमपॉम बॉल्स टाकून अशा पद्धतीने दोऱ्याने कवर करून असे पोटली बटन्स तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडे हे साडीच्या कापडाचे आणि थोडे जे आहे ब्लाऊज पीसाच्या कपड्याचे असे मी हे बॉल्स तयार करून घेतले आहेत. आता इथे मी जो आहे हा कॅनव्हास घेतलेला आहे. इथे एक दहा आपल्या गळ्याची उंची आहे, अडीच जी आहे गळा रुंदी टाकली आणि खालच्या साईडला जी आहे मी इथे पाच इंच जी आहे रुंदी टाकलेली आहे. आता त्या मेजरमेंटला धरून मी ते बॉक्स करून घेत आहे. तर खाली जी पाच इंचाची आपण मार्किंग केली होती ती मार्किंग धरून अशा प्रकारे मी हा सर्कल आकार आकार आखून घेतलेला आहे. हा गळा जो आहे आपल्याला पाठीच्या म्हणजे खा खालचा जो भाग असणार आहे तिथून ब्रॉड हवा आहे, कारण तिथे आपली बॉर्डर लागणार आहे. तर त्यासाठी मी हा भाग थोडा खालच्या साईडला ब्रॉड घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मार्किंग केलेला गळा मी कट करून घेतला आहे आणि एक इंच मार्जिन ठेवून कॅनव्हाससुद्धा एक्स्ट्राचा कट करून घेतलेला आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने आपला हा गळा येणार आहे. आता वर जो आहे मी बोटनेकचा गळ्याचा आकार आखून घेत आहे. तर अडीच इंच जी आहे उंची घेतलेली आहे. अशा प्रकारे बॉक्स आखून घेतलेला आहे. शोल्डर जे आहे मी सव्वा दोन इंच सोडून घेतलेला आहे आणि असा गोल आकार देऊन मी हा गळा कट करून घेतलेला आहे. आता हे इथं अस्तरचं कापड घेतलेलं आहे, त्याची जी आहे आपली साडीची जी बॉर्डर आपण घेतलेली होती त्या बॉर्डरला अस्तर लावण्यासाठी मी हे कापड कट करून घेत आहे.
तर हे बघा, हे जी आहे आता जेवढी जी गळ्याची पट्टी आपल्याला रेडी हवी आहे, म्हणजे गळा सोडून पाठीचा भाग जेवढा शिल्लक राहतो आहे तेवढ्याच मापात मी ती पट्टी घेतली होती. तर तुम्हीसुद्धा तुमचा गळा जेवढा असेल तेवढे सोडून जेवढी बॉर्डर आपली उर शिल्लक राहते आहे पाठीच्या भागाची तेवढीच पट्टी घ्यायची आहे. त्यानंतर अस्तरचा हा कापड घेऊन मी इथे आपला कॅनव्हास जो आहे प्रेसनी चिटकून घेत आहे. प्रेस व्यवस्थितरित्या गरम होऊ द्यायची आहे आणि हा कॅनव्हास जो आहे प्रॉपर चिटकला पाहिजे आपला. त्यानंतर अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून एक्स्ट्राचं कापड कट करून घेतलेलं आहे. तर इथे मी बॅकचा गळा जो होता आपला बोटनेकचा तो जो आहे इथे फक्त तिथे टीप टाकून घेतली एक. आता हे मार्जिन जे आपण शिलाईचं सोडलं होतं अर्धा इंच ते फोल्ड करून घ्यायचे आणि टिप मारून घ्यायची. व्यवस्थितरित्या जसा आपला कॅनव्हासचा आकार आहे त्या पद्धतीने ही फोल्ड करत घ्यायची आहे. आता इथे जे आहे मी या पाठीच्या भागाचा जो आहे सेंटर घेऊन घेतलेला आहे आणि चॉकच्या मदतीने ते मी मार्किंग करून घेतली आहे. सेम गळ्याच्या वरच्या साईडला सुद्धा मी एक नॉच टाकून घेतला आहे. यामुळे आपल्याला सेंटरचा भाग प्रॉपर समजेल की कुठे आहे आणि आपला सेंटर जो आहे गळ्याचा तो चुकणार नाही. अशा पद्धतीने कॅनव्हासच्या गळ्याचा जो कापड आहे त्याचासुद्धा मी सेंटर घेऊन घेतलेला आहे. वरच्या साईडला सुद्धा खळूने मार्किंग करून घेतली आहे. त्यानंतर ही घडी ओपन करून प्रॉपर सेंटरवर सेंटर ठेवून आपल्याला हा गळा जो आहे पिना लावून ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर हे बघा, प्रॉपर मी इथं सेंटरवर सेंटर ठेवून पिन लावून गळा जो आहे आपला अटॅच करून घेत आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून जर तुम्ही कॅनव्हास लावला तर चूक होत नाही आणि गळा जो आहे तो व्यवस्थित बसतो. वरच्या साईडला सुद्धा प्रॉपर सेंटरवर सेंटर ठेवून तिथे सुद्धा एक पिन लावून घ्यायची आहे. त्यानंतर इथे जे आहे मी टिप टाकून घेत आहे. टिप टाकताना लक्ष असू द्यायचं आहे की आपली कॅनव्हासवर जी आहे ती टिप येणार नाही. कॅनव्हासच्या अगदी साईडला कडून आपली टिप येऊ द्यायची आहे.
अशा पद्धतीने गळा अटॅच केल्यानंतर पिना काढून घ्यायच्या आहेत आणि पुन्हा एकदा इथे अर्धा इंच शिलाई मार्जिन ठेवून एक्स्ट्राचं राहिलेलं कापड जे आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे. कट करून घेतल्यानंतर अशा पद्धतीने हा कॅनव्हास जो आहे आपल्याला आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने हाताने थोडं फोल्ड करून घेतल्यावर मी यावर प्रेस फिरवून घेणार आहे. तर हे बघा, इथं व्यवस्थित जे आहे प्रॉपर अस्तराच्या साईडने मी प्रेस फिरवून घेतलेली आहे. आता हे जे एक्स्ट्राचं कापड आतल्या साईडला दिसत होतं ते मी आतल्या साईडला फोल्ड करून घेतलं आहे आणि तिथे टिप टाकून घेत आहे. हे बघा, अशा पद्धतीने आतल्या साईडला फोल्ड करायचं आहे आणि साईडने जे आहे त्यावर टिप टाकून घ्यायची आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा कॅनव्हास आपला लावून झालेला आहे. आता हे जे बॉर्डरचा भाग आहे त्याला सुद्धा आपल्याला अस्तर लावून जे आहे पलटी करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने सरळ साईडने मी हे अस्तरचं कापड ठेवून घेतलेलं आहे आणि त्यावर मी टिप टाकून घेत आहे. टिप टाकून झाल्यानंतर एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे बॉर्डरचं आणि हे जे आहे उलट करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने यावर सुद्धा एकदा प्रेस फिरवून घ्यायची आहे, त्यामुळे फिनिशिंग जी आहे ती व्यवस्थित येते. प्रेस मी इथे करून घेतलेली आहे. आता अशा पद्धतीने हे आपलं पॅच जे आहे ते इथे अटॅच होणार आहे. तर अशा पद्धतीने हे पॅच इथे ठेवून मी मेजरमेंट घेत आहे की प्रॉपर जेवढं आपण पॅचची जागा सोडली होती तेवढंच इथे येत आहे की नाही, आणि ते मेजर करून घेतल्यानंतर मी से इथे पिन्स लावून सिक्युअर करून घेत आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने शिलाईसाठी सोडलेलं मार्जिन जे आहे ते आतल्या साईडला टाक टाकून तिथे पिन्स लावून घ्यायचे आहेत आणि त्याच्या कडावर जे आहे आपल्याला टिप टाकून घ्यायची आहे. तर इथे स्टार्टिंग करताना बॉर्डरची स्टार्टिंगला आणि बॉर्डर जिथे एंड होत आहे तिथे आपल्याला लॉक करून घ्यायचं आहे, ज्यामुळे शिलाई जी आहे ती उसवणार नाही आणि पॅच जे आहे ते व्यवस्थित बसेल. हे बघा, इथे मी बॉर्डर जी आहे अटॅच करून घेतली आहे. सेम दुसऱ्या साईडने सुद्धा मी इथे बॉर्डर जी आहे ती अटॅच करून घेणार आहे. दुसऱ्या साईडची सुद्धा बॉर्डर मी इथे अटॅच करून घेतलेली आहे.
हे बघा, व्यवस्थित जे आहे कुठेही चून किंवा फुगा न येता व्यवस्थितरित्या फिनिशिंगने आपला हा गळा इथे अटॅच करून घेतलेला आहे. आता हे जे पोटली बटन्स आहे हे लावण्यासाठी आपल्याला इथे जो आहे सिंगल दाबाचा वापर करावा लागणार आहे. तर इथे मी जे आहे आपलं डबलचं फूट काढून सिंगलचं फूट जे आहे ते लावून घेतलं आहे. त्यानंतर हे बघा, इथे पोटली बटन मी अशा पद्धतीने ॲडजस्ट करत आहे आणि हलकी हलकी एकदम स्लो स्पीडवर मशीन चालवणार आहे. तर इथे एक पोटली बटन जे आहे ते ब्लाऊजच्या कलरचं म्हणजे चॉकलेटी आणि एक जे आहे ते काठाच्या कलरचं म्हणजे येलोइश कलरचं जे आहे ते असं मी इथे लावत घेणार आहे. हे बटन्स जे आहेत ते खूप लागतात, त्यामुळे कपडा जसा असेल त्या पद्धतीने इथे हे मी ॲडजस्ट केलं आहे आणि हे पोटली बटन्स त्या पद्धतीने मी इथे लावून घेतलेले आहेत. तर सिंगल दाबामुळे जे आहे प्रॉपर बटन जे असतं आपण तयार केलेलं त्याच्या कडावर टीप येते आणि फिनिशिंग जी आहे ती खूप छान येते. त्यामुळे हे पोटली बटन्स लावताना तुम्ही सिंगल दाबाचाच वापर करत करा. तर हे बघा, एक जे आहे ते येलो आणि एक जे आहे ते ब्राउनिश कलरचं आपलं जे बट पोटली बटन आहे, त्यामुळे हा नेक जो आहे तो अजूनच सुंदर दिसत आहे आणि उठून दिसत आहे. तर या या ब्लाऊजची जी आहे ती साडी अशी येलोइश कलरची होती, त्यामुळे हे कॉन्ट्रास्ट डिझाईन आपल्याला साडीच्या पदराचा वापर करून करता आलेली आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने हा सुंदरसा पॅटर्न आपला इथे तयार झालेला आहे. आता इथे सेंटरला जे आहे बॉर्डरला तिथे सुद्धा मी हे सेम बटन्स जे आहे लावून घेणार आहे. तर हे बघा, मी इथे सेंटरला मार्किंग करून घेतली आहे आधी चॉकच्या मदतीने आणि आता जे आहे इथे मी ते पोटली बटन्स लावून घेत आहे. हे बघा, इथे लावून घेतलेले आहे. त्यानंतर याच बॉर्डरचा थोडा भाग जो आहे उचलून आपल्याला त्या पोटली बटनचा जो रफ भाग आहे म्हणजे जिथे ते धागे धागे वगैरे दिसत होते ते कव्हर करण्यासाठी मी थोडीशी बॉर्डर जी आहे ती उचलून त्यावर ठेवून घेतलेली आहे आणि त्यावर टिप टाकून घेत आहे. तर इथे मी त्याच बॉर्डरचा वापर करून जो आहे व्यवस्थितरित्या हे बटन्स लावून घेतलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज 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 चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thanks for watching.